इथं आपल्याला खरवस बघा किती छान असा मस्त तयार आहे. कॅल्शियमसाठी आणि प्लेटलेटसाठी खूप छान असतो कवळ्या दुधाचा खरवस. तर असा खरवस तुम्ही करून खाल्ला पाहिजे. दूध जरी नसन भेटलं तरी विकत घेऊन तुम्ही असं खरवस करून खाल्ला पाहिजे. एकच नंबर असा आणि त्याच्यामध्ये एकदम पौष्टिक आहे, गूळ घातलेला आहे आणि खूप छान लागतो. तर रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर दुधाचा खरवस चला बघूया कसा होतो ते.
कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय कवळ्या दुधाचा खरवस. तर खरवस बनवण्यासाठी इथे आपण दूध काढून घेतलं आहे गाईचं. तर चला गुळामध्ये खरवस कसं बनवायचं ते बघूया.
ते आपण पातेल्यामध्ये दूध काढून घेतलेले आहे. गॅस चालू करून घेऊया. इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ आवडीनुसार घ्यायचा, फिक्का गोड असा. तर गॅस चालू करून घेऊया आपण. दुधाला आधी छान असं उकळून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपण गूळ घालून घेऊया. इथे सुंठ वेलची घालून घ्यायची आपल्याला. छान मिक्स करून घेऊया. गॅस थोडासा मोठा करूया. दूध शिजत आलेले आहे. आता तो गूळ आपण घालून घेऊया. आता गूळ पूर्णपणे विरघळूपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचे आहे. खरवस बनवताना दूध सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली डागलं जातं, मग ते डागल्यानंतर करपट होतं. तर सारखं हलवत राहायचं. किती घट्टसर असं आपल्याला खरवस तयार होतोय बघा. तर इथं आपल्याला खरवस तयार झालेला आहे बघा. कवळ्या दुधाचा खरवस बनवलेला आहे. ज्यांना पण प्लेटलेट्स कमी होतात त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. त्यांनी हा खरवस खाल्लाच पाहिजे. कवळ्या दुधाचा कुठून का होणार मागून तुम्ही हे खरवस खाल्ला पाहिजे. प्लेट्स वाढण्यासाठी खूप छान असतं,
कॅल्शियमला पण फायदेशीर असतं.
तर इथं आपल्याला कवळ्या दुधाचा खरवस तयार आहे बघा. खरवस झालेला आहे. आता गॅस बंद केला तरी चालेल. आता एखाद्या डिशमध्ये आपल्यासाठी काढून घेऊया. तर बघा किती छान असं मस्त आपल्याला खरवस तयार आहे कवळ्या दुधाचा. तर बघा रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. कवळ्या दुधाचा खरवस.